रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी माहिती सांगणार आहे, कारण चार डिसेंबरला पौर्णिमा आहे, मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा. या दिवशी नेमका गुरुवार आलेला आहे, दत्त जयंती आहे, अन्नपूर्णा जयंती आहे, पौर्णिमेचा सत्यनारायण आहे. अशा विविध प्रकारच्या सेवा आपल्याला या दिवशी बघा. अख्खा मार्गशीर्ष महिना तुमच्याच्यानं काहीही करायला जमलं नाही ना, तर ही वेळ चुकवू नका, ही पौर्णिमा चुकवू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेन. खूप सुंदर असा दिवस आहे. सगळ्यात आधी तर बघा, सकाळी आपलं घर स्वच्छ झाल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर, रोजची जी देवांची पूजा आहे ती झाल्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, उंबऱ्याच्या मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढायचं. दोन्ही दरवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही साईडला दोन छान स्वस्तिक काढायचे. त्याचबरोबर तुळशीजवळ देखील एक स्वस्तिक काढायचं. किचन ओट्यावर म्हणजे जी टाईल्स आहे तिथे देखील एक स्वस्तिक काढायचं. गॅसच्या शेगडीवर देखील एक स्वस्तिक काढायचं. आता बघा, सगळे स्वस्तिक काढून झाले, सगळ्या स्वस्तिकांची पूजा करून घ्यायची, धूप दीप दाखवून घ्यायचं, उंबऱ्याचं छान पूजा करायची. त्याचबरोबर रांगोळी रांगोळी सांगायचं झालं ना तर बघा, अं, गायत्री पदम आणि लक्ष्मी पदमची रांगोळी आवर्जून काढा. तुळशीजवळ तुपाचा दिवा आवर्जून लावा. हे झालं. त्यानंतर आता सगळं हे जी आपली रेग्युलरची पूजा आहे ही झाली. आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ज्यांचं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे ते सुरूच राहणार, तर या दिवशी त्याची काही लोकांची सांगता देखील असेल गुरुचरित्राच्या पारायणाची. मी संक्षिप्त गुरुचरित्र कसं करावं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, या दिवशी नाही काही गुरुचरित्राचं पारायण करणं झालं, नाही काही जमलं, तर निदान संक्षिप्त गुरुचरित्र एक दिवस का होईना महिलांनो वाचा. दत्त महाराजांचा फोटो ठेवा असेल तर, आणि त्याच्यासमोर संक्षिप्त गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवा, दिवा उदबत्ती लावा आणि ते पठन करा. आपली मार्गशीर्ष महिन्यातली पूजा देखील आपल्याला करायची आहे. आता बघा, श्रीयंत्र आहे तर श्रीयंत्रावर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणून कुंकुमार्चन करा. बघा, जमलं तर कमलात्मक मंत्राने करा, कमलात्मक मंत्र नाही श्रीसूक्त येत असेल तर अतिशय उत्तम, त्या ते बोलून केलं तरीही चालेल. कुलदेवतेच्या टाकावर ओम कुलदेवताय नमः किंवा कुलदेवतेचा मंत्र असेल तर कुलदेवतेच्या टाकावर देखील सोळा वेळाच का होईना कुंकुमार्चन करा. पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची देखील आपण सेवा करत असतो. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारची कथा वगैरे सगळं वाचून झाल्यानंतर आपल्याला परत अन्नपूर्णा देवीची जयंती साजरी करायची आहे. किचन ओट्यावरच एक छान मंगल कलश मांडायचा, माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची, दोन धान्य वाटीमध्ये ठेवायचे, सुपारी गणपती बाप्पा म्हणून ठेवायची, तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, अन्नपूर्णा जयंतीची व्रतकथा वाचायची, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि बघा, त्याचबरोबर अशी छानपैकी अन्नपूर्णा देवीची किचन ओट्यावर पूजा मांडायची. तुम्हाला डिस्प्ले पूजा होतच असतील, माझ्या मागच्या वर्षीच्या पूजा आहेत. त्यानंतर बघा दत्त जयंती, अर्थात मी तुम्हाला सांगितलं संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं आहे. तुमच्याकडे जर कुंडीमध्ये एखादं औदुंबराचं झाड असेल तर त्या झाडाजवळ तुम्हाला दिवा वगैरे हार वगैरे घालून चित्रात दिसते तशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर ह्या सगळ्या सकाळच्या सेवा. संध्याकाळी काय करायचं आहे महिलांनो, आजपर्यंत कधीही जर तीन सुपारीचा सत्यनारायण तुम्ही केला नसेल तर आवर्जून सांगेल करा. हा सत्यनारायणामध्ये बघा पौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडनं सगळ्या सेवा घडतात, कारण हा तीन सुपारी म्हणजे गणपती बाप्पा, कुलदेवता, वरुण देवता, विष्णू, माता लक्ष्मी ह्यांचं आपण पूजन करत असतो. तर सत्यनारायण पूजन आजपर्यंत केलं नसेल तर आत्ता करा, एक दिवस का होईना आवर्जून महिलांना करा, संध्याकाळी ही सेवा करा. आता तुम्ही म्हणसाल गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे, त्याचा एक कलश आहे, घर देवघरातला मंगल कलश आहे, त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला एक कलश आहे, त्यानंतर अन्नपूर्णा जयंतीचा एक कलश आहे आणि सत्यनारायण देवतेचा एक कलश आहे. असे पाच कलश होतात होतात ना, होऊ द्या, काही हरकत नाही, प्रत्येक कलश वेगवेगळा. आता आमच्याकडे तांब्याचे तांबे नाही, तुमच्याकडे जेही तांब तांबे असतील ना ते तुम्ही घ्या आणि मनाभावापासनं शुद्ध अंतःकरणाने फक्त हा विचार करा की आजचा दिवस किती सुंदर आहे आणि आज आपल्याला किती छान छान सेवा करायला मिळत आहेत. तर बघा आपल्याला त्याचबरोबर या दिवशी कवड्या ज्या असतात आपल्या देवघरातल्या त्या अभिमंत्रित करायच्या असतात. त्या कवड्या धुवून, स्वच्छ धुवून त्या तुम्हाला हळदीने पिवळ्या करून उजव्या हातात घ्यायच्या असतात. तुम्हाला सोळा वेळा का होईना लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा का होईना विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, एक माळ स्वामींची.
मला वाटलं मीच करत नाही करून बघा मला वाटलं काहीतरी
त्यानंतर बघा तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, अशा विष्णू सहस्त्र नामावली घेऊ शकता.
अहो, ऑफिसमध्येच होते दिवसभर. त्यांची बाई सासरच होती ज्योती मॅडमची.
अशा सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर कमलात्मक मंत्र तुम्ही म्हणू शकता.
आणि आपलं सपाट काढले मग त्या ताईने त्यातले.
खूप सुंदर सुंदर अशा सेवा आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत.
त्या म्हणल्या मला काढले होती बाई अशा सर्जिकल.
महिलांनो करून बघा, खूप सुंदर अनुभव येईल.
ते खाली काढले मग त्याला ते खोलली मग ऑफिस वाल्याचे काढले शिक्के मारले.
आणि यासाठी सांगते की यावेळेस गुरुवारच्या दिवशी पौर्णिमा आलेली आहे आणि त्यामुळे आपल्याला हा सुंदर असा योग आलेला आहे, जो रवियोग आहे.
ते शिक्के मारायला मग शिक्के काढले ताईने ते थांबते बघा.
या दिवशी तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहून तुमचं मन इतकं सुंदर आणि इतकं छान वाटेल ना, विचार करूनच खूप छान वाटत आहे. कारण एवढ्या सगळ्या सेवा आणि एवढ्या सगळ्या पूजा आपल्याला या दिवशी करायला मिळणार आहेत. महिलांनो आवर्जून सांगेन, पौर्णिमेचा दिवस खरंच चुकवू नका.